आज आम्ही तणनाशकाची फवारणी करायला आहे आमच्या रानात. तर ही पंप आहे आणि काही बाटली आहे अशा प्रकारे. तरी फवारणी आम्ही आता चालू करणार आहे. काही पाणी मोटर पण चालू केलेली आहे. तर ती तालीवर गावात वगैरे असतं ना, ती आम्ही फवारणार आहे. नोविड 41 ही बसती बघा 450 रुपयाला. ही आम्ही आणलेली आहे. आणि बघा इथं पंप आहे, बघा इथं पाणी चालू आहे. इथं बाटली भरलेली आहे प्यायच्या पाण्याची पण. ही एका असा ऊस आहे आणि इकडं बघा ही तालीच्या कडन जे आहे ना, हे गावात आलेलं आहे जरा जरा, म्हणजे चांगलं आलेलं आहे गावात. तर ह्याच्यावर आता फवारणी करायची. तर त्यातमध्ये थोडं आम्ही काय केलं आहे, थोडं मीठ टाकावं मला, मीठ हे असं थोडंसं जरा सुकल्यावानी झालं आहे बघा. आत्ताच फवारलेलं, एक अर्धा तास झालं. तर अशा प्रकारे रिझल्ट आहे. तरी ह्याचं व्हिडिओ काढायचं कारण म्हणजे काही लोकांना काय होतं आहे, काही शेतकऱ्यांना माहीत नसतं. तर ती काय करते, जे आपलं आतलं जे फवारतो का नाही दहनाच्या आतमध्ये, तर ती साईडच्या बी आपल्या जी बिगर कामाचं आहे गावात आणि तिथं काहीच नाही, त्या ठिकाणी ती फवारणी करतात. तर त्यामुळं काय होतं, आपला पैसा जरा जास्त जातो आहे, दुसरं काही होत नाही. तर ही अशा प्रकारे आज आमची फवारणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार.